जवळून घे, जवळून घ्यायचं.
हो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे एकादशी, आषाढी एकादशी. चला तर आता आपण मस्तपैकी छान पूजा वगैरे करू. आणि पूजा केल्यानंतर आज मी एकादशीला फराळचं काय काय बनवणार आहे ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ते पाहण्यासाठी माझा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर इथे रात्रीच मी वडा सांबरची तयारी करून घेतलेली होती. छानपैकी डाळ वगैरे उडदाची भिजत घातली होती अंदाजी आणि ती आता मिक्सरमध्ये फिरवून घेतली, मस्त फेटून घेतली आणि इतकी स्पंजी झाली होती ना ती डाळ, खूपच छान झाली होती. माझ्याकडे बीटर मशीन आहे केक क्रीम फेटण्याची, तर त्याच मशीनने मी फेटून घेतली होती. इथे डाळ खूप मस्त झाली होती, सॉफ्ट सॉफ्ट. तर इथे मस्तपैकी आता छान वडे बनवून घेत आहे मी आणि चटणी पण रेडी झालेली आहे. तर आता इकडे साईडला सांबार सांबार बनवण्याची पण तयारी करायची आहे.
तर बघा, आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस, म्हणजे आता आमच्या लग्नाला जवळपास एकोणवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यासाठी त्यानिमित्त छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत आम्ही घरातल्या घरात, कारण कालही स्वामिनीचा बड्डे झाला आणि खूप धावपळ झाली होती कालची.
डाळ वगैरे शिजवून घेतली सांबार बनवण्यासाठी. तर म्हटलं आता सर्वात आधी वडे काढायला एक साईडला सुरुवात करून द्या आणि नंतर मग दुसऱ्या गॅसवर आपल्याला सांबारला तडका देता येते. तर मग इथे सुरू आहे माझं आणि माझं वडे वगैरे बनवणं सुरू आहे आणि इथे मुलांच्या गप्पा पण सुरू आहे.
तर आणि तसंही आम्ही छोटासाच करत असतो, काही मोठा वगैरे कोणी करत नाही.
ते पण खूप वर्षाआधीच्या गोष्टी विचारून राहिले मला.
तर मी म्हटलं चला बाहेर मस्तपैकी थंडगार असं वातावरण आहे, छानपैकी पाऊस सुरू आहे.
एकोणवीस वर्षाआधी लग्न कसं झालं होतं, पाऊस होता का, काय होतं, सर्व गोष्टी चालू होत्या आमच्या.
तर मग पावसामध्ये आपण गरमागरम वडा सांबार बनवूया. सर्वांची आवडीची वस्तू आहे वडा सांबार, सर्वांनाच आवडते लहानापासून ते मोठ्यापर्यंत.
स्वयंपाक करता करता मुलांना सांगत होती मी. तर मुलं पण छान आवडीने विचारत होते, ऐकत होते.
तर त्यासाठी मग मी इथे वडा सांबार बनवायला घेतला आहे आणि थोड्या वेळातच मी सांबार पण बनवणार आहे.
तर अशा आमच्या मायलेकांच्या गोष्टी सुरू होत्या. मायलेकींच्या आणि मायलेकांच्या सोबत सोबत दोघं पण मला विचारत होते.
आणि ही बघा इथे चटणी वगैरे बनवून घेतली, माझं डाळ वगैरे शिजून झालेली आहे.
तर हे बघा इथे छान अशी चटणी पण रेडी झालेली आहे आपली.
फक्त आता सांबार तडका द्यायचा आहे सांबाराला.
इथे वडे पण रेडी झा <clears throat> झालेले आहे. तर इथे आता साईडला मी सांबार बनवण्यासाठी कढई वगैरे ठेवून घेते आणि सर्व जितक्या माझ्याकडे भाज्या अवेलेबल होत्या तितक्याच मी भाज्या इथे सांबारमध्ये टाकणार आहे.
तर अशा प्रकारे आज छान वडा सांबारची रेसिपी.
तर माझ्याकडे फक्त कांदा, टोमॅटो आणि बरबटीची शेंग वगैरे होती, तर तेच मग मी घेतलं आणि इथे छान कांदे लाल होईपर्यंत परतून घेतले. त्यामध्ये थोडा लसण वगैरे ठेचून टाकला. त्यानंतर बरबटीच्या थोड्या शेंगा होत्या त्या टाकून घेतल्या आणि टोमॅटो थोडेसे, तर थोडा कमीच प्रमाणामध्ये इथे टोमॅटो वगैरे वापरलेले आहे, कारण आता खूप टोमॅटोचे भाव वाढलेले आहेत. पावसाळ्यामुळे साठ रुपये किलो टोमॅटो झालेले आहे. तर मी थोडं कमी प्रमाणातच टोमॅटो वापरणार आहे. कमी वापरला तरी पण छान टेस्ट होते सांबारची. आपल्या करण्यावर डिपेंड आहे ते आपण कसं करतो काय करतो. तर मग म्हटलं चला आता इथे बघा मसाले पण काढून घेतले, तिखट, मीठ, हळद वगैरे. आणि हा आहे सांबार मसाला एव्हरेस्टचा. तर एव्हरेस्ट सांबार मसाला टाकल्याने खूप छान अशी टेस्ट येते सांबारला, खूप टेस्टी होते या मसाल्याने.
तर आम्ही हा नेहमी साध्या वरणातसुद्धा हा मसाला वापरतो, त्यामुळे खूप छान चव येते. तर हे बघा इथे किती छान असं पातळ मस्त वरण करून घेतलेलं आहे, डाळ शिजवून घेतली. तर हे आता फोडणीमध्ये टाकून घेते, सर्व मसाले तेलामध्ये परतून घेतले आणि मस्तपैकी फोडणीमध्ये टाकून घेतलं. असे डीपमध्ये मी पूर्ण रेसिपी काही शेअर करत नाही, पण असं आपलं थोडंफार तुम्हाला दाखवत असते नेहमीच. तर आता आपला सांबर वगैरे रेडी झालेला आहे.
तर हे बघा इथे छानपैकी आपला वडा सांबर रेडी आहे. तर वडा सांबर इथे हा आहे वडा सांबर आणि इथे बनवली आहे चटणी आणि ही एक ग्रीन चटणी, अशा दोन चटण्या बनवलेल्या आहे. तर ही ता आपली थाली रेडी आहे मस्तपैकी वडा सांबरची. तर या सर्वांनी वडा सांबर खाण्यासाठी.
तर आता इथं सुरू आहे माझी देवपूजा. तर सर्वात आधी मी स्वामींना अभिषेक केला पाण्याचा. तर माझ्याकडे आज दूध वगैरे कच्चं नव्हतं, तर म्हटलं चला आज आपण साध्या पाण्यानेच देवांना अभिषेक करू मस्तपैकी. आणि ही आहे माझी विठोबा रुक्माईची मूर्ती. तर विठोबा रुक्माईला पण छान पाण्याने अभिषेक घालून घेते, मस्त स्वच्छ असं कपड्याने पुसून घेते. आणि त्यानंतर मग त्यांना विठ्ठलाला चंदन, अष्टगंध, टिळा वगैरे लावून घेते आणि त्यानंतर रुक्मिणी मातेला हळदी कुंकू लावते. आणि तुळशीपत्र, आज एकादशीच्या दिवशी तुळशीपत्राचं खूप महत्त्व आहे, तर त्यांना तुळशीपत्र पण अर्पण करून घेते. तुळशीच्या मंजुळा होत्या, कालच तोडून ठेवल्या होत्या मम्मीने, तर मग ते विठोबा रुक्माईला मी अर्पण केलं. आणि सर्व देवांच्या इथे आंघोळ झाल्या, त्यांना चंदन, टिक्का वगैरे हळदी कुंकू लावून मस्तपैकी पूजा केली सर्वांना. आता फक्त आता हे राहिले आहे गोपालकृष्ण भगवान, तर गोपालकृष्णाला पण आंघोळ घालून घेते छानपैकी. तर हा बघा आमचा कृष्ण किती छान आहे आणि खूप नेहमीच हा गोड हसत असतो कृष्ण आणि खूपच छान दिसतो, क्यूट दिसतो कृष्ण. तर मस्त कृष्णाला आंघोळ घातली, कपडे घालून दिले आणि त्यानंतर मग हार वगैरे घालून छान टिळा वगैरे लावून त्यांना त्यांच्या जागेवर ठेवते.
कृष्ण खूप नटखट आहे.
आणि मग मस्तपैकी झालेली आहे इथे आपली पूजा. आणि तुम्हाला हे दोन दिवसाचे व्हिडिओ मी शेअर करत आहे. एक कालचा व्हिडिओ आला आहे, काल होती लग्नाची ॲनिव्हर्सरी, तर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं सेलिब्रेशनचा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि आजचा आहे एकादशीच्या दिवसचा व्हिडिओ. तुम्हाला कालच येणार होता हा व्हिडिओ, पण नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आज येत आहे. तर कसं आहे, कधी कधी खूप नेटवर्क प्रॉब्लेम असतो आणि हल्ली इतका पावसाळा सुरू आहे, पावसाळा लागलेला आहे आणि खूप पाऊस येतो, कंटिन्यू पाऊस चालूच आहे. आज पण खूप पाऊस होता, तर थोडं नेटवर्क प्रॉब्लेम येत असल्यामुळे मी काल तुम्हाला व्हिडिओ नाही टाकू शकले, आज देत आज टाकत आहे. तर त्याबद्दल सॉरी सर्वांना. आणि मस्तपैकी आता इथे माझी देवपूजा वगैरे करून झाली. तर ही आहे आजची देवपूजा. बघा, सर्व देवांना छान फुलं वगैरे अर्पण केल्यानंतर, पूजा झाल्यानंतर किती छान वाटते आणि खूप प्रसन्न वाटत होतं. आणि ज्या दिवशी पण सणवार असतो, सणाचा दिवस असला की त्या दिवशी घरामध्ये खरंच खूप छान, खूप प्रसन्न वाटते आणि देव पण खूप सुंदर दिसतात. देवांकडे बघतच राहावं वाटते, असं एकसारखं मन आपलं देवाकडे लागते. तर खूप छान वाटत होतं, मस्त प्रसन्न अख्ख्या घरामध्ये पण. तर आणि पूर्ण सुगंध असा दरवळलेला होता. तसं तर आपण रोजच देवपूजा करतो, पण काय माहिती का बरं तर पण सणाच्या दिवशी मात्र खूप प्रसन्न वाटते घरामध्ये देवपूजा केली की. तर आता इथे आमचं छोटंसंच किचन आहे आणि तिथेच देवघर आहे. छोट्याशा जागेमध्ये कसं तरी आम्ही ॲडजस्ट करून इथे केलेलं आहे. तर हे आहे माझं छोटंसं देवघर, तुम्हाला नेहमीच मी व्हिडिओमध्ये दाखवत असते. चला तर आता इथे माझी देवपूजा वगैरे आटोपली आणि आरती वगैरे करून घेतली. सर्वांना कापूर देते घरामध्ये. सर्वजण मस्तपैकी आंघोळ वगैरे झाली आहे सर्वांच्या आणि सर्व आता देवाचं दर्शन वगैरे करतील.
गौरी पण उपवास करतो म्हणते का ग?
त्यानंतर आता इथे देवपूजा वगैरे आटोपली आणि आम्हाला तर चौघींना उपवासच होता, पण माझ्या वहिनीला म्हणजे श्रद्धाला आणि केदारला आणि माझ्या मिस्टरांना यांना तिघांना उपवास नसल्यामुळे यांच्यासाठी म्हटलं चला आता स्वयंपाक करून घ्या अगोदर, आणि स्वयंपाक झाला म्हणजे मग बाकी फराळाचं वगैरे बनवणार आहे. तर इथे सर्वात आधी यांना नाश्त्याचं बनवून देते दोघांना. तर सर्वजण आता नाश्ता करून घेतील ज्यांना उपवास नाही ते. आणि आपल्या छोटीला पण नाश्ता द्यायचा होता, तर मग मी इथे छानपैकी व्हाईटच उपमा बनवला, अगदी कमी तिखट टाकलेला आणि खूप मस्त पातळ असा उपमा बनवलेला होता. आणि इथे बघा आलू ठेवलेले आहे बॉईल करण्यासाठी कुकरमध्ये, कुकरमध्येच आलू लावून घेतले, बटाटे आपल्या उसळसाठी लागणार होते तर ते पण मग मी इथे गॅसवर ठेवून घेतले. आणि इथे बघा आता कुकर झाल्यानंतर मग गॅसवर पाणी ठेवलं आहे गंजामध्ये, उपम्यासाठी लागणार होतं तर.
उपम्यामध्ये आपण गरम पाणी सोडलं म्हणजे खूप सुटसुटीत असा उपमा होतो आपला छान मस्तपैकी. तर मी मग गरम पाणीच टाकत असते आणि इथे आपला उपमा रेडी करून घेते. आणि उपमा रेडी झाल्यानंतर मग सर्वांना नाश्ता देते. हे बघा किती छान असा पातळ उपमा झालेला आहे. हा पाच ते दहा मिनिट शिजू देते तर रेडी आहे मग आपला उपमा. तर त्यानंतर बघा आता स्वामिनीची आंघोळ वगैरे झाली, तिला आंघोळ करून दिली. माझा सगळा स्वयंपाक आटोपल्यानंतर छानपैकी तिला आंघोळ करून देते, छान स्वच्छ करून देते. हे बघा आंघोळ कर केल्यानंतर पण आणि करताना सुद्धा अजिबात शांत बसत नाही. हे बघा आता इथं आंघोळ केल्या केल्या देवाचं तिला दर्शन करायला लावलं आणि त्यानंतर तिला आता झोपवून देते, कारण मग ती खूप त्रास देते, मग आपल्याला काही काम करू देत नाही आणि तिच्या मम्मीला पण त्रास देते. मम्मीला तिच्या आरामाची गरज आहे. तर इथे फराळाचं करायला घेतलं आहे मी. तर फराळामध्ये पापड वगैरे तळून घेतले, चकल्या पापड. त्यानंतर इथे बघा बटाटे पण शिजवून घेतले, छान हिरव्या मिरचीचा ठेचा काढून घेतला. आणि इथे उसळ पण आपला साबुदाणा पण भिजत घातला होता सकाळी, तर पटकन आता उसळ करून घेते. आणि उसळ झाल्यानंतर मस्तपैकी छान सर्वजण आम्ही आता फराळ करणार आहोत. तर मग या सगळ्यांनी फराळ खाण्यासाठी तर हे बघा आता तेला तेल छान असं कडकडीत तपलेलंच होतं, पापड काढले होते म्हणून. तर त्यामध्ये ठेचा टाकून घेतला मस्तपैकी, तेलामध्ये मिरच्या होऊ देते आणि ते बटाटे जे होते ते कुस्करून ते पण तेलामध्ये परतून घेणार आहे. मस्तपैकी तेलामध्ये छान परतून घेतले म्हणजे उसळ पण छान टेस्टी होते. तर इथे आता बटाटे आपले कुस्करल्यानंतर बघा कढईमध्ये टाकून घेते आणि मस्तपैकी परतून घेणार आहे. तर आपली उसळ रेडी झाली की मग या सर्वांनी साबुदाण्याची उसळ खाण्यासाठी.
तर ही छोट्या कढईमध्ये दाटली होती साबुदाणा उसळ, तर मग मी इथे मोठ्या कढईमध्ये काढून घेतली आणि या कढईमध्ये उसळ बनवायला घेतलेली आहे. तर हे बघा छानपैकी आता आपली उसळ शिजत आलेली आहे मस्त. चला तर आता आपण उसळ झाल्यानंतर मस्तपैकी फराळ करून घेऊ आणि मग बाकीचे कामं करायचे. थोडा वेळ झाकून ठेवते मग शिजायला.
सुरू आहे स्वामिनीच्या मस्त्या आणि दिशाच्या. तर खूप मस्ती करते स्वामिनी, खूप छान तिच्यासोबत खेळून आम्ही खूप मज्जा करत असतो. तर चला तर आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.